जे सरकार पडलं होतं मागच्या काळामध्ये, आम्ही तिकडे गेलो होतो, पुन्हा आम्हाला बी खेचून आणलं. आणि सांगायचा अर्थ असा आहे, हे करत करत अशी काय जादू केली तर घड्याळ सुद्धा बदलून टाकली, अशा पद्धतीचा हा माणूस आहे. म्हणून एवढं सगळं राजकारणामध्ये सक्सेस करणारा माणूस पाण्यामध्ये सुद्धा 100% सक्सेस केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री आमच्या मनामध्ये आहे. हा एकमेव नेता आहे. मी बरेच नेते पाहिले 20 वर्षाच्या माझ्या राजकारणाच्या विधानसभेच्या अनुभवामध्ये. तुम्ही प्लास्टिकचं कारण काढा का कुठलं बी कारण काढा, बिना कागदाचा बोलणारा नेता आहे हा आमचा. गर्वाने सांगू शकतो आम्ही कुठल्याही विषयावर. मी तर म्हणतो को देवेंद्र भाऊ, कॉम्प्युटर एकच असतं, तुमच्या डोक्यात काय 15-20 कॉम्प्युटर आहे का, याचा मी कायम विचार करत असतो. काय देवानी दिलं असेल, परमेश्वराचं खरं धन्यवाद दिलं पाहिजे की कोणत्याही विषयावर कोणत्याही ठिकाणी कसं उत्तर द्यावं, कसं सांगावं, सभागृह कसं गोल फिरवावं, हे जलयुक्त सारखंच काम आहे तुमचं. त्यामुळे आजच्या या सुंदर कार्यक्रमाला आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले माझ्या डिपार्टमेंटच्या तर्फे मी आभार मानतो.